तर मित्रांनो, आयफोनच्या पाठीमागच्या बाजूला कॅमेराजवळ असलेल्या ब्लॅक डॉटचे रहस्य काय आहे तुम्हाला माहिती आहे का?
आयफोन वापरणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसते. काही जण टिकाऊ म्हणून आयफोन वापरतात, तर काही अनेक जण status सिम्बॉल म्हणून आयफोनचा वापर करतात. आयफोन वेळोवेळी काही ना काही अपडेट करत असतो. या अपडेटसोबत आयफोनची किंमत वाढते, पण त्यासोबत ग्राहकांची संख्या देखील वाढते. दरम्यान आयफोन युजर्सना त्याबद्दल अनेक गोष्टी माहीत नसतात. त्यातीलच एक म्हणजे आयफोनच्या मागच्या बाजूस कॅमेऱ्याजवळ असलेला ब्लॅक डॉट. फोटोत दाखवलेला ब्लॅक डॉट पुन्हा पहा. तुम्ही याला आतापर्यंत एखादा कॅमेरा समजत असाल. आयफोनच्या मागच्या बाजूला असलेल्या कॅमेरा मॉड्यूलजवळ काळा ठिपका असतो, ज्याला अनेक जण ब्लॅक डॉट असं म्हणतात. हा ब्लॅक डॉट काय आहे, तो कशासाठी उपयोगी येतो, याबद्दल अनेक आयफोन युजर्सना माहिती नसेल. नंबर 1 आहे नॉईज कॅन्सलेशन. ह्याचं काम आहे आजूबाजूचा आवाज उचलणे, नंतर त्याला प्राथमिक ऑडिओपासून वेगळा करणे व नंतर नॉईज कॅन्सलेशन तंत्राचा आवाज कमी करतो. यामुळे तुम्हाला कॉल चालू वेळी आवाजाची क्वालिटी चांगली ऐकायला मिळते. नंबर 2, लोकल ऑडिओ. याचे काम आहे तुमच्या आयफोनच्या स्पीकरमधील आवाज तुमच्या डोक्याभोवती 3D प्रभावाने फिरवतो. कोणतेही मूव्ही पाहताना किंवा सॉन्ग ऐकताना आवाजाची क्वालिटी चांगली होते. नंबर 3 आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग. याचे काम आहे मित्रांनो, व्हिडिओ रेकॉर्डिंग दरम्यान ऑडिओ रेकॉर्डिंग करण्यास, ऑडिओ कॅप्चर करण्यास सुद्धा मदत करते. यामुळे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा आवाज मिळतो आणि व्हिडिओ बघण्याचा आनंदसुद्धा दुप्पट होतो. आयफोनमध्ये असलेला हा ब्लॅक डॉट किती महत्त्वाचा आहे हे तर तुम्हाला आता समजले असेलच. अनेक आयफोन वापरणाऱ्यांना या ब्लॅक डॉटबद्दल माहिती देखील नसते, पण त्याचे काम ही तितकेच महत्त्वाचे आहे. तुमच्या मित्रांना ब्लॅक डॉटबद्दल विचारून बघा. आयफोनच्या ब्लॅक डॉटबद्दल त्यांना काही माहिती नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा.